ಅದೆಲ್ಲ ಗೊತ್ತು.
गाडी थोडी मागे घेता का नाही गाडी? काय करायचं?
2 ಸಲ ಗೊತ್ತು.
कपड़ा नहीं है क्या दूसरा कपड़ा नहीं है? इधर रखा है, इधर रखा है. अभी हॉस्पिटल में जाते टाइम लेके जाना पड़ेगा. कहाँ पे कपड़ा, कहाँ पे? हॉस्पिटल में जाते टाइम क्या करेगा? कपडे नाही आणतो. तर नमस्कार मित्रांनो, Being Human सामाजिक संस्थेच्या वतीने आज आपण आहोत पंढरपूर शहरामध्ये असलेल्या कॉलेज रोड या परिसरात. तरी इथनं आपल्याला शहा बुक डेपोचे मालक यांनी फोन केला होता की इथं बरेच दिवस झालं एक माणूस बेवारस अवस्थेत आहे आणि तो त्यांच्या दुकानाच्या बाहेर झोपतो आणि उठून गेल्यानंतर असं तिथं पूर्ण रक्त सांडलेलं असतं. तो विषय काय आहे जाणून घेण्यासाठी आलो. त्यांच्या पायाला फडकं गुंडाळलेलं आहे त्यांनी. तर फडकं कशामुळं गुंडाळले, पायाला जखम आहे का, का मार लागलेला आहे, कायच आपल्याला माहित नाही. तर इथं येऊन आपण पोहोचलेलो आहोत. त्या दादाची प्रथम माहिती घेऊ, गाव कुठला विचारू. गाव कळलं तर तुम्ही त्यांच्या घरच्यापर्यंत व्हिडिओ नक्कीच पाठवताल ही अपेक्षा आहे मला. तर चला, त्यात जास्त वेळ न घालवता त्या दादाला आपण माहिती विचारू. नमस्ते, आपका नाम क्या है?
हेमंत राज.
नाम नाम तुम्हारा?
हेमंत गौಡ.
हेमंत. गाव कौन सा है?
ಗೌಡ ಅಲ್ಕುಂದಿ ಹೇಮಗೌಡ ಅಂತ.
हाँ,
ಅಲ್ಕುಂದಿ ಹೇಮಗೌಡ.
हमारा हिंदी, हिंदी बोलो, हिंदी बोलो, हिंदी.
हिंदी नहीं.
हिंदी नहीं आता?
छोटा हिंदी.
अच्छा, फिर गाँव का कर्नाटक के कौन सा है?
कर्नाटक.
कर्नाटक में कौन सा गांव है?
बಳ್ಳारी कर्नाटक, ಹೊಸಪೇಟೆ ಕರ್ನಾಟಕ, ಬಿಜಾಪುರ ಕರ್ನಾಟಕ.
बल्लारी, वासपेट, कर्नाटक, बीजापुर. अच्छा, आपका नाम क्या है? पूरा नाम बोलिए.
नाम की हेमंत राज.
हेमंत राज.
राज.
हेमंत राज, बल्लारी.
ಹೇಮಗೌಡ ಅಂತ.
अच्छा, तर बल्लारी ते काय तर म्हणते ती.
ಹಳ್ಳಿ.
कळतंय कन्नड? कळतंय का? ये इकडं.
मला काय बोलत
त्यांनी जे म्हणते ते तुम्ही मराठी सांगा मला. त्यांनी गाव काय सांगते त्यांना विचारा.
ಯಾವೂರು?
ಹೊಸಪೇಟೆ ಜಿಲ್ಲಾ, ಹಳ್ಳಿ.
ಹೊಸಪೇಟೆ ಜಿಲ್ಲಾ.
वासपेठ जिल्हा कुठं, महाराष्ट्रात आहे कर्नाटकमध्ये?
ಹಾ, ಕರ್ನಾಟಕमध्ये. ಕರ್ನಾಟಕನ ಕರ್ನಾಟಕमध्ये ಕೇಡಗಾಂವ್ ಮಾಡ್ತೀವಿ.
वासपेठ जिल्हा कर्नाटक असं म्हणत आहे, खेडेगाव.
ಹಾ,
तर नाव पूर्ण काय सांगत आहे?
ನಿಮ್ಮ ಹೆಸರೇನು?
ನಮ್ಮ ಹೆಸರು ಹೇಮಂತ್ ರಾಜ್.
ಹಾ,
ಹೇಮಂತ್ ರಾಜ್. ಹೇಮಂತ್ ಹೇಮಂತ್ ರಾಜ್.
ಹೇಮಂತ್ ರಾಜ್. ಇವ್ರ ನಾಮ ಇದೆ ಹೇಮಂತ್ ರಾಜ್.
हेमंतराज मिळेल Surname
ಇದೆ.
Karnataka Hemant Gowda. Hemant Gowda.
Lemon गोडा.
ಹೇಮಂತ್ ಗೌಡ.
तर नाव त्यांनी हेमंतराज
ಕರ್ನಾಟಕದಲ್ಲಿ ಹೇಮಂತ್ ಗೌಡ.
ಹಾ,
लेमन गोडा असं नाव सांगत आहे आणि वासपेठ बल्लारी कर्नाटक हे गाव सांगितलेलं आहे.
ಹೇಮಂತ್
तर ह्या माहितीनुसार तर त्यांना विचारू, आप यहाँ पे कैसे आ गए?
ಇಲ್ಲಿ ಎದಕ್ ಬಂದಿದಿ?
ದೇವರಿಗೆ ಬಂದಿದ್ದ.
ದರ್ಶನ ಅಲ್ಲಿ ಮತ್ತೆ ದೇವಾಲ
तो दर्शन हो गया ना, 15 दिन हो गए यहाँ पे हो, 3 दिन हुआ. पैर में क्या हुआ है?
ಇವು ಏಡ್ಸ್ ರೋಗ ಆಗಿತ್ತು. ಏಡ್ಸ್ ರೋಗ,
ಪಾಯಲ लागलं म्हणते.
ಏಡ್ಸ್ ರೋಗ, ಏಡ್ಸ್ ರೋಗ ಆಗಿತ್ತು.
हा हा, पायाला लागले, रोगा लागले म्हणून इथं थांबले म्हणते ते.
काय लागले म्हणते? तर त्यांचं म्हणणं असं येते, कर्नाटक बल्लारी या भागातनं ते आलेले आहेत, दर्शनाला आले होते त्यांनी असं म्हणतात.
ಹಳ್ಳಿ.
पण दर्शनाला आलो असता दर्शन वगैरे झालं, चंद्रभागेत काय तर आंघोळ करताना पायाला लागलं आणि पायाला लागल्यानंतर त्यांना दुखणं आलं, त्यामुळे ते इथंच राहिले. तर पायाचा विषय काय हे जाणून लय महत्वाचं. आपले पायाला काय लागलंय ते बघूया. जागेला ड्रेसिंग करता येत असेल तर जागेला ड्रेसिंग करू किंवा त्यांच्या गावापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू. जर जागेला ड्रेसिंग करण्यासारखा विषय नसेल तर त्यांना आपण हॉस्पिटलला दाखल नक्कीच करूया. तर चला सर्वप्रथम बघू त्यांच्या पायाला काय झालेलं आहे. कोण निकालो
ಅದೆಲ್ಲ ಗೊತ್ತು.
गाडी थोडी मागे घेता का नाही गाडी? तर मित्रांनो, ते पायाला जे जखम आहे ते आपल्याला जखम दाखवत आहे. तर कशा प्रकारची जखम आहे काय आपल्याला अंदाज नाही, पण त्या पायाच्या जखमेमुळं त्यांनी पंढरपुरात राहिले, त्यांचं असं म्हणणं येते. अरे बाप, सीधा करो पैर.
मालक रोज पाणी जेवण देतात.
मित्रांनो, जास्त डीप मध्ये दाखवण्यासारखा विषय नाहीये. पाय पूर्ण प्रकारे असं पाय सडलेला आहे, आतले हाडं दिसत आहे आणि त्याच्यामध्ये आळ्या सुद्धा पडलेल्या आहेत. तर त्यांना गावाला पाठवण्यापेक्षा त्यांना हॉस्पिटलची गरज आहे. तर आपण नक्कीच पहिलं काय करू, हॉस्पिटलमध्ये दाखल करायचं म्हटल्यानंतर त्यांच्या अंगावर जे शर्ट आहे तो घाण आहे आणि चादर अशी गुंडाळलेली आहे. तर सर्वप्रथम त्यांना ड्रेसिंग करू, जर ड्रेसिंग जागेला करू आणि ड्रेसिंग नंतर त्यांचे कपडे बदलू. उग्र असा वास येत आहे मित्रांनो, तुम्हाला सांगू सुद्धा शकत नाही मी. मास्क घालण्याची गरज आहे, प्लीज गैरसमज करून घेऊ नका. तर मित्रांनो, ड्रेसिंगची गरज आहे म्हणून ड्रेसिंगचं साहित्य सगळं घेऊन आलोय. ड्रेसिंग करू, अंगावरचे कपडे बदलू आणि ॲम्ब्युलन्स बोलवून त्यांना हॉस्पिटलमध्ये दाखल करू. समाजकार्य करत असताना मित्रांनो स्वतःला झोकून द्यावं लागतं आणि स्वतःला झोकून दिल्यानंतर तुमच्या पाठबळाची गरज लागते. तर पाठबळ तुमचं द्या, कारण तुमचं पाठबळ हेच आमचं समाजकार्य जिवंत ठेवण्याचं एकमेव कारण आहे. मित्रांनो, सहकार्याने सपोर्ट करत राहा. चॅनलला नवीन असेल तर कृपया करून चॅनल सबस्क्राईब करा. निकालो, बाहेर निकालो सर, सीधा करो, सीधा करो, सीधा सीधा सीधा, राईट, सीधा.
वापस.
तरी चढलेलं.
ऊपर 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 उठा. 5 मिनट ऐसे रुको. वहां पे लगाओ. हाँ, ये भी रुको. ऊपर उठा.
ये चलो, ये चप्पल.
여기
मित्रांनो, ड्रेसिंगचं काम पूर्ण झालेलं आहे. अक्षरशः सांगतो, असं घाम फुटला मला ड्रेसिंग करताना, अंगावरचे काटे उभारले, हृदयात अशी धाकधूक लागलेली, कारण जखमच एवढी भयानक होती. तुम्ही माझ्या घामावरून अंदाज लावू शकता या टायमाला माझी सिच्युएशन कसं असेल. हातपाय असे थरथर कापा लागले ती जखम बघून. पण काय करणार, मदतीची गरज होती म्हणून मदत करावी लागते मित्रांनो. माणूस म्हणून एक हात मदतीचं देण्याची खूप मोठी गरज होती आणि ह्या माणसाला आपल्या मदतीची खरंच मनापासून गरज होती. तर आपण त्यांना मदत करतोय. आता कपडे वगैरे त्यांचे बदलूया. आ जाओ यार, इधर गाडी पे टेक खड़ रहा हूँ, तो पंचानी परपेट बसली है.
चला मग.
ओ डॉन डॉन नहीं बनने का, वो लगा डॉन मत बनो, आम आदमी बनने का. सवय असेल तुमची तो गुंडी लगाओ. आज इधर आ जाओ, रुको रुको, मैं लगा हाथ में मैं लगा था, छोड़ो. अभी बन गए राजा बाबू, क्या बन गए?
ये लगाओ, ऊपर का लगाओ, ये लगाओ. अभी साइड में बैठो, वहां पे मत बैठो आप. घेतलाय. मित्रांनो, रोपडं पलटून झालेलं आहे, कपडे वगैरे बदलून झालेत आणि ड्रेसिंग केलेली आहे. ड्रेसिंग करताना खरंच त्रास झाला, पण ड्रेसिंग झालेली आहे. तर दादा थोडं थोडं काहीतरी हिंदी बोलायचा प्रयत्न करतायत. हिंदी बोलत असेल तरी तुम्ही आम्हाला कॉमेंट करून सांगा. हिंदी तर मला जमतीच, मराठी जमती, फक्त ती जे कन्नड भाषा बोलतायत ती आपल्याला जमत नाही. पण ते जर कन्नडमध्ये काय बोलत असतील तर तुम्ही कॉमेंट करून सांगा त्यांचं म्हणणं काय येतंय, तर आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय त्यांच्याकडनं. अभी आपका कपड़ा चेंज किया, वो ड्रेसिंग किया, कैसा लग रहा है? नहीं बोलो, आप बोलो सिर्फ, और नहीं आप बोलो, कैसा लग रहा है आपको?
आपको
आपको अभी कपड़ा चेंज हुआ, वो ड्रेसिंग हुआ, आपको कैसा लग रहा है? नहीं आप बोलो, हाथ मत लगाओ, बोलो तुम, कैसा लग रहा है?
ये मत सही.
अच्छा लग रहा है. अभी हॉस्पिटल जाना है आपको, अपने गांव जाना है? गांव जाना है? गांव, गांव का नाम क्या बोला था आपने?
ಹೊಸಪೇಟೆ ಜಿಲ್ಲಾ, ಕಾಮದಳ್ಳಿ.
वासपेट जिल्हा. हा,
ಕಾಮದಳ್ಳಿ, ಕಾಮದಳ್ಳಿ.
वासपेट जिल्हा कामदळी असं ते गाव सांगत आहे. वासपेट जिल्हा कामदळी, ये वो अपने गांव का नाम बोल रहे हैं.
ಕಾಮದಳ್ಳಿ.
और उनका नाम जो बोल रहे हैं, आपका नाम क्या है?
ಆಮದಳ್ಳಿ.
आपका नाम?
आपके नाम हेमंत राज.
हेमंत राज असं ते नाव सांगत आहे.
ಹೇಮಂತ್ ಗೌಡ.
हेमंत गावडा.
ಮಕ್ಕಳ ಹೆಸರು.
अच्छा, तर हे जे म्हणतात ते माझ्या बऱ्यापैकी डोक्यावरून चाललंय. तुम्हाला कळत असेल तर तुम्ही सांगा की ते काय म्हणतात. पण आम्ही त्यांना आता पुढील उपचारासाठी हॉस्पिटलला दाखल करत आहोत. जर यांच्या घरापर्यंत, नातेवाईकांपर्यंत हा यांचा हे व्हिडिओ गेला तर कृपया करून हा जो स्क्रीनवर नंबर दिसतोय ह्या स्क्रीनवरती मला फोन करा.
ಗೌಡ ಮಕ್ಕಳ ಖಾತೆ. ಹೇಮಗೌಡ ಪಾಟೀಲ ಏನು?
यांची बाकीचे डिटेल मी तुम्हाला देण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न करेल. त्यांना कुठल्या हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करतोय, त्यांचा काय विषय आहे, बाकी डिटेल मी तुम्हाला नक्कीच देईल. पण आता इमर्जन्सी त्यांना आपण हॉस्पिटलला दाखल करतो. नो, ॲम्ब्युलन्सशी संपर्क झालेला आहे. ॲम्ब्युलन्स त्यांना घेण्यासाठी 10-15 मिनिटात येत आहे.
पुढं पुढं का घेणार ना?
पुढे घ्या ना, चालते, काय अडचण नाही. थोडं पुढे घ्या.
नाही, फरक पडत नाही, राहू दे.
चालतंय ते चालतंय, पाणी पितंय, जेवतंय. सकाळी पण जेवण आणलं. जेवायला देऊ का आणलेलं थांबा.
तुला जाऊ द्या का इथं घेऊ द्या डायरेक्ट मग.
सोलापूरला जाणार आहे. पाय बघितलं म्हणजे तुम्हाला दाखवा फोटो.
नाही नाही, असू द्या, जाऊ द्या. काय माहिती रेफरचं घ्यावं लागेल ना आपल्याला. सर तुम्ही जाऊन काय करा, ऐका राहू द्या सरजी, ऐका की काय करा, अरे तुम्ही जाऊन तेवढी रेफरची पुढे बनवून घ्या तो
येतो येतो
डायरेक्ट म्हणजे ह्याला सोलापूरला घेऊन गेलेलो बरं. हे कशाला हे करत
नाव काय आहे? हा, हेमंतराज हेमगुडा.
हेमंत राय.
हेमंतराज हेमगुडा. हेमगुडा. हेमगुडा.
नेमगोंडा ना.
बैठो बैठो, चलो बैठो भैया, बैठो, चलो बैठो. वो पाइप को, पाइप को पकड़ो, पाइप को.
खाऊन गेल काहीतरी.
हाँ यस
अरे उलट्या पायाने चढ की म्हणा.
आता सगळं सांगून झालंय त्याला.
हॅलो,
आणायला लागलंय, थांबा जरा, दम काढा.
चलो खाना
लय गडबड असते माणसाची.
हा.
चल
काम संपलं पाहिजे फक्त, एवढी एकच माहित आहे त्याला.
आता हूं मैं, जाओ आगे.
आकाडी इकडे ಎಲ್ಲಿ ಇಳಿಬೇಡ್ರಿ ಈಗ. ಅಲ್ಲಿ ಸೋಲಾಪುರದಾಗ ಹೋಯ್ತಾ ಅಲ್ಲೇ ಇಳಿರಿ.
काय होत नाही.
ಹಾ,
साहेब
या हाय रे मागं आलो.
Okay, thank you.
नाही, आमचं कामच आहे होती.
त्यामुळे झालं नाही करणार पण पाहिजेत ना, महत्वाचं ते आहे ना.
मित्रांनो, ॲम्ब्युलन्सची सोय केली ती, ॲम्ब्युलन्स ही आली. आता ॲम्ब्युलन्स कॉटेज हॉस्पिटलला गेले पंढरपूर जिल्हा उपरुग्णालयाला, पण तिथं त्यांना तिथं ठेवलं जाईल का पुढं रेफर केलं जाईल? रेफर करत असाल तर आपल्याला रेफर चीट बनवायला तिथं जावं लागणार आहे. तर आता चला कॉटेजला जाऊन पुढचा व्हिडिओ तुम्हाला दाखवतो, त्यांच्यासोबत आपण काय करणार आहोत. चला तर मित्रांनो, सामान्य रुग्णालय पंढरपूर या ठिकाणी आपण आलेलो आहोत. त्या दादाला सुद्धा ॲम्ब्युलन्सने इथं घेऊन आलेले आहेत. पुढची प्रोसेस काय आहे ते जाणून घेण्यासाठी आपण आज चाललोय. आज काय कॅमेरा अलाउड नाही, पण जेवढं होईल तेवढं दाखवण्याचा तुम्हाला मी प्रयत्न करेन. आणलेलं त्यांना रेफर त्यांनी सोलापूरला करायला सांगितलं. हो, सोलापूरला रेफर केले, MLC number दिले. हा, MLC केले, सोलापूरला रेफर करायला सांगितले. सलमान अत्तार, Being Human सामाजिक संस्था.
तुम्हाला गाडीत पेशंट आहे, एक 2 मिनिट.
तुम्ही येणार आहे ना? ठीक.
तर मित्रांनो, MLC दाखल केल्यानंतर पुढील ॲम्ब्युलन्स पण उपलब्ध झालेले आहेत. त्या ॲम्ब्युलन्सचे ड्रायव्हर आहेत. नाव काय दादा तुमचं?
छान लागले.
चांद लांडगे म्हणून असं त्यांचं नाव आहे. आणि खरंच अशा सेवा देणाऱ्या माणसाला मनापासून सल्यूट द्यायची इच्छा होती. तर तुम्ही जिथं असे 108 वाली माणसं तुम्हाला आढळतील, कृपया करून यांना सहकार्य करत जावा, कारण स्वतःला समाजकार्यात झोकून देण्याला वाघाचं काळीज लागतं आणि अशा माणसांमुळं जे काही आपले माणसं वाचतात त्यांना खरंच लाख मोलाचं योगदान देण्याची त्यांना गरज आहे. अशा तऱ्हेने या दादाला आपण सोलापूरला रेफर करत आहोत आणि ह्यांचे नातेवाईकच म्हणल्यासारखं त्यांचं काम झालं, कारण बेवारस लोकांचे नातेवाईक कोण समाजसेवक आणि अशी सेवा देणारे लोक, तर यांचा सुद्धा तुम्ही सल्यूट आणि आभार मानलंच पाहिजे. तर त्या दादाला पुढच्या उपचारासाठी आपण सिव्हिल हॉस्पिटल सोलापूर सिव्हिल हॉस्पिटलला दाखल करत आहोत. तर धन्यवाद दादा. MLC एक मिनिट हा, चलो सोलापूर जाओ. Thank you दो मेरे को एक बार. जाओ अभी नहीं जाओ, आप इसी गाड़ी में जाओ. पानी है क्या था गाड़ी अपने?
पाणी नाही.
देता हूँ मैं, आके लेता हूँ बोतल. उनको पैसा देता हूँ पानी बोतल के लिए. हाँ जाओ आराम से, ट्रीटमेंट हो गया तुम्हारा. हाँ? हो धन्यवाद. हो एक मिनिट. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे समाजकार्य इथंच पूर्ण झालेलं आहे. कशा प्रकारे तुम्ही पाहिलं, ग्राउंड लेवलला जाणं असेल, त्या दादाची ड्रेसिंग करून कपडे घालणं असेल आणि त्यांना परत इथनं सोलापूरला ट्रीटमेंटसाठी पाठवणं असेल, हे जे समाजकार्य करताना तुमचं पाठबळ खूप महत्त्वाचं आहे. असंच सहकार्य आणि सपोर्ट करत राहा. तुमची मदत हेच आमचं समाजकार्य जीवन ठेवण्याचं एकमेव साधन आहे. तर कृपया करून चॅनलला नवीन असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, हात जोडून विनंती करतो, कारण तुमच्या मदतीमुळं महाराष्ट्रातलं पहिलं बेवारस लोकांचा आश्रम आपण करायला चाललेलो आहोत. तर समाजकार्य कसं वाटलं कॉमेंट करून नक्कीच सांगा. हा व्हिडिओ इथं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.